Shraddha रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत व्हेज पुलाव. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत, हिरवी मिरची, लसण अद्रकची पेस्ट, शिमला मिरची, फुलगोबी, कढीपत्ता, कांदा, कोथिंबीर, तेजपत्ता, दालचिनी, शहाजिरे, लवंग मिरी, 5-6 काजू घेतलेले आहेत, साजूक तूप, मटार, ओले मटार आहेत, टमॅटो आणि आलू. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू. आपण हे तांदूळ कुकरला शिजवून घेऊ. सगळ्यात आधी आपण हे तांदूळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. आता मी कुकरमध्ये एक तांब्या भरून पाणी टाकते आणि हे धुतलेले तांदूळ कुकरला टाकून घेते आणि ह्याची एक शिट्टी करून घेणार आहे. ह्याची फक्त एकच शिट्टी करायची आहे, जास्त शिजू द्यायचा नाही आहे हे भात. आपण ह्याच्यात थोडंसं मीठ टाकू, हलवून घेऊ. आता आपण त्याच्यामध्ये चमचा भरून तेल टाकू, हलवून घेऊ आणि कुकरचं झाकण लावून गॅसवर एक शिट्टी करून घेऊ. आपला भात होऊ तर आपण फोडणी करून घेऊ. आपली कढई तापलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपण 2 चमचे तेल टाकून घेऊ. आपलं तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता दालचिनी टाकू, लवंग मिरे, तेजपत्त्याचे पानं आणि शहाजिरे टाकून घेऊ. व्यवस्थित त्याला तळून घेऊ. आपलं शहाजिरं दालचिनी तळलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊ. व्यवस्थित हलवून घेऊ कांद्याला. आता आपण त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून घेऊ. व्यवस्थित हलवू आणि ह्याला मस्त असं तळून घेऊ. आपल्याला हे सर्व साहित्य जास्त वेळ तळायचं आहे, कारण की आपण तांदूळ आधी शिजून घेतलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये लसण आणि अद्रकची पेस्ट टाकणार आहोत. त्याला चांगलं आपण 1-2 मिनिटं हलवून घ्यायचं. आता आपण ह्याच्यामध्ये हे काजू टाकून घेऊ.
आता आपण ह्याच्यामध्ये हा कढीपत्ता टाकून घेऊ. हिरवे मटार टाकू. आपण मटार टाकलेले आहेत, व्यवस्थित हलवून घेऊ. आता आपण ह्याच्यामध्ये हे बटाटा टाकून देऊ. मी बटाटा धुवून घेतलेला आहे. त्याला आपल्याला जास्त वेळ तळायचा आहे आणि थोडं वाफळायचं पण आहे, कारण की आपले तांदूळ आपण शिजून घेतलेले आहेत, त्यामुळं हे चांगलं व्यवस्थित असं शिजलं पाहिजे. आता आपण ह्याच्यामध्ये पुलाव टाकून घेऊ. पुलाव पण मी धुवून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ही शिमला मिरची टाकून घेऊ, व्यवस्थित हलवू. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ. आपल्या चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे. सर्व व्यवस्थित हलवून ह्याला आपण थोडंसं झाकून ठेवूया आणि वाफळून घेऊ. तर आपण ह्याला 2 ते 3 मिनटं वाफळून घेऊ. 3 मिनटं झालेले आहेत. आता आपण पाहू हे आपलं वाफळले का तर. हे आपलं जवळपास वाफळलेलंच आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टमाटर टाकून ह्याला आणखीन थोडा वेळ तळू देऊ. तर आपण ह्याच्यात हे टमाटर टाकून घेऊ. आपला भात शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकतात. आता हे आपलं सर्व साहित्य व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण जो कुकरला भात लावला होता तो मोकळा करून घेऊ आणि ह्याच्यामध्ये टाकून घेऊ.
त्याला आता आपण व्यवस्थित हलवून घेऊ. आता आपण ह्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. आता आपण त्याच्यावरती हे साजूक तूप टाकून घेऊ. 2 चमचे मी साजूक तूप टाकलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हा खायचा ऑरेंज कलर आहे थोडासा टाकून घेऊ. थोडासा पाण्याचा शिपका मारू. आता आपण ह्याला झाकून ठेवू आणि ह्याच्यावरती आपण नाही का वजन ठेवायचं आहे. वजन ठेवल्यामुळं ह्याला चांगला दम येते आणि ह्याची खिचडी छान होती. ते वाफमध्ये धरल्या जाते आणि छान लागते. आता आपण हे असंच 5 मिनिटासाठी ठेवून देऊ. 5 मिनिटं झालेले आहेत. चला आता आपण पाहूया आपला पुलाव कसं झालाय ते. बघा कशी वाफ धरलेली होती. आपला पुलाव झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आपला पुलाव बनवून तयार आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.